तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ajaybangevlogs मध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं ज्योतिबाला. ज्योतिबाला जाता जाता बघूया म्हणलं संदीप भाऊंचं इथं हरण्याची जरा हालचाल विचारूया म्हणलं, म्हणून त्यासाठी त्यांच्या इथे रानावर आलेलो होतो.
आपल्या हरण पण भेट.
तर पाहूया त्यांच्या रानामध्ये कोण भेटतं. हा अखंड गोठा आहे विश्वास पाटील यांचा. ते आपल्या संदीप भाऊंचे वडील आहेत. संदीप भाऊंचे पण वडील म्हणायचे आणि आपल्या हरण्याचे मूळ मालक. पाहूया कोण भेटतं का इथे. आहेत पाटील तर बसलेले आहेत. पाटील नमस्कार हो.
नमस्कार. कसं काय येणं गेलं?
काय आलेलो ज्योतिबाला जाता जाता जाऊया म्हणलं तुमच्याकडे, तुम्हाला तर येऊन भेटूया म्हणलं.
हा हा
इथं रानावर कोण आहे काय काय बघूया.
हा हा.
तब्येत वगैरे कशी काय आहे तुमची आता? काय
तब्येत वगैरे सगळी ठीक आहे बघा. आपली कशी काय?
आहे व्यवस्थित आहे.
हा.
तर आपला दशम हिंद केसरी हरण्याचं काय चालू आहे, तो कोणीकडे असता काय?
सध्या अकले गावात आहे, जत तालुका, सांगली जिल्हा.
पाटील मला सांगा, कृषी कृषी प्रदर्शन बघून आला का नाही तुम्ही अजून? त्या संदर्भात काय माहिती आहे का?
नाही, कालच सुरुवात झाली.
होय,
आता आजपासून आज जरा चक्कर मारून यायला लागणारच.
बरोबर.
उद्या अकरा वाजता हरण्या बैल कृषी प्रदर्शन, भीमा कृषी प्रदर्शन मध्ये येणार.
होय काय, हरण्या आपला येणार आहे इथं कोल्हापूरमध्ये?
हो, कोल्हापूरमध्ये येणार, उद्या अकरा वाजता येणार.
बर बर. आणि तो किती दिवस असणार तरी काय इथे प्रदर्शनमध्ये?
ते एक दिवस राहणार आहे.
हां हां. म्हणजे उद्या रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी पण असते, म्हणजे कोल्हापूर सगळं तुटून तुडून येणार म्हणा आता कोल्हापूरला हरण्या बघायला.
कोल्हापूरला येणार. हरण्या हरण्या म्हटलं तर येणार. आमचं आमचं जेवढं प्रेम कितीतरी पटीनं पब्लिकचं प्रेम आहे.
बरोबर. होय होय. प्रदर्शनमध्ये तरी काय काय असतं?
पशुपक्षी दुर्मिळ, बी बियाणे, शेत शेतकऱ्यांना लागणार, मग शेतीविषयक जे काय असेल, अवजार, ट्रॅक्टर वगैरे हे संपूर्ण प्रदर्शनात असतं.
बरोबर. हां हां. बरोबर. हां हां. म्हणजे आधुनिक प्रकारे शेती कशी केली जाते, त्याला यंत्र कोणती कोणती आधुनिक प्रकारची वापरली जातात, या संदर्भात सगळी माहिती असते.
हा, ह्या संदर्भात सगळी माहिती.
बर. आणि
आणि इतर म्हणजे तणनाशक, टॉनिक, कीटकनाशक अशा औषधाचे हे दुकान असतात.
हां हां. बरोबर. बरं, ते भरलेलं कुणीकडे आहे, याचा पत्ता काय आहे तुम्ही सांग.
Merry weather ground, Bawda road, सेंट पलीकडे, सेंट हायस्कूलच्या पलीकडच्या बाजूचं
बरोबर. अकरा वाजता येणार आहे फिक्सच आहे म्हणा.
फिक्सच आहे.
बरोबर बरोबर, ते तर आहेच खरं.
हा, आणि गब्बर अमोल भास्कर यांचा घोडा हे उद्या अकरा वाजता तिथं प्रदर्शनमध्ये जाणार आहेत.
हां हां.
आम्ही तिथं जाणारच, तर तुम्ही देखील सर्वांनी तिथं भेट द्यायला या.
बरोबर. ठीक आहे, चालते पाटील साहेब, नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपला दशम हिंद केसरी पब्लिक किंग हरण्या हा कोल्हापूरमध्ये रविवारी बरोबर अकरा वाजता मेरी वेदर ग्राउंड येथे येणार आहे आणि त्याच्याच सोबतच अमोल भास्कर यांचा गब्बर हा घोडा देखील असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या हरण्याला पाहण्यासाठी तुम्ही मेरी वेदर ग्राउंडला उद्या रविवारी दिवसभर आपला हरण्या तिथे असणार आहे, तर ते- तिथे तुम्ही येऊ शकता. आणि मी जर का तिथे गेलो तर मी नक्कीच व्हिडिओ करेन. आपल्या व्हिडिओला पण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you मित्रांनो.